महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना यशस्वीरित्या राबवली आहे, ज्या अंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. परंतु आता सरकारने या योजनेत आणखी एक महत्त्वाचा दुवा जोडला आहे. महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करून आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कोणत्याही व्याजाशिवाय कर्ज देण्याची सुविधा सुरू करण्यात आली आहे. या नवीन क्रांतिकारी योजनेचे वैशिष्ट्य, कोणाला लाभ मिळणार आणि सद्यस्थिती काय आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहूयात. महिलांना केवळ मासिक मदतीवर अवलंबून न ठेवता त्यांना सक्षम उद्योजक बनवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये कर्ज मर्यादा किती आहे ती पाहूयात. महिलांना 1 लाख रुपयापर्यंत कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. यामध्ये व्याज दर कसा असणार हे पाहूयात. या कर्जावर 0% व्याजदर आकारले जाणार आहे. या योजनेचा उद्देश नेमका काय? महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक आधार आणि मार्गदर्शन देणे, जेणेकरून त्या आत्मविश्वासाने स्वतःच्या पायावर उभ्या राहतील. सध्या ही योजना महाराष्ट्रातील काही प्रमुख क्षेत्रामध्ये सुरू झाली आहे. उर्वरित महाराष्ट्रात लवकरच ती लागू होण्याची शक्यता आहे. या योजनेचा प्रारंभ कधी होणार आहे? मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने 3 सप्टेंबर 2025 पासून महिलांसाठी ही विशेष योजना सुरू केली आहे. सध्याचे क्षेत्र, ही योजना सध्या मुंबई आणि उपनगरांमध्ये सुरू करण्यात आली आहे. पहिली मदत कुठे झाली? महिला व बाल कल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः याबाबत माहिती दिली. मुंबई बँकेमार्फत व्यावसायिक कर्ज योजनेतून 57 महिलांना कर्जाचे चेक, धनादेश वाटप करण्यात आले आहेत. या योजनेचा उद्देश ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांच्या उद्योजकतेला बल देणे आहे. महिलांना 1500 रुपये मासिक मदत आणि 1 लाख बिनव्याजी कर्ज असे दुहेरी पाठबळ मिळण्यासाठी राज्यातील महिला उद्योजकांची वाढ निश्चित वेगाने होईल. तर अशा प्रकारे तुम्ही महत्वपूर्ण अपडेट, महत्वपूर्ण माहिती पाहिली असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूयात आपण नवीन अपडेट्स नवीन व्हिडिओमध्ये.